नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे की गौरी पूजनाच्या दिवशीच्या मी Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलकडून आपल्याला सर्व सहकुटुंब सहपरिवारास हार्दिक शुभेच्छा देतो. आज अर्धापूर शहरामध्ये प्रथमच आज अशा ठिकाणी आहे मी ज्या ठिकाणी तृतीयपंथीयांना आज समाजामध्ये वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिल्या जातात, कधी त्यांना किन्नर बोलल्या जातात, कधी त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या अश्लील नावं सुद्धा घेतले जातात. परंतु सत्यता जर पाहिली तर आज ब- गेल्या अनेको हजारो वर्षापासून जी हिंदू धर्माची संस्कृती जी चालत आलेली आहे, आज सत्य अं, गणपती उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये चालू असते वेळेस त्या गणपती उत्सवाच्या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये एक महत्त्वाचा सण मानला जातो, तो म्हणजे गौरी पूजनाचा सण. त्या गौरी पूजनाचा सण ह्या ठिकाणी तृतीय पंथ आमच्या इथले देवकर संतोषी माता यांनी अं, हा सण साजरा करण्यात आलेला आहे. कुटुंबाचा कुठल्याही प्रकारे आधार नसते भक्तगणांना सोबत घेऊन यांनी ह्या ठिकाणी गौरी पूजनाची अ, दरवाजाच्या सुरुवातीपासून ज्या ठिकाणी स्वागत कक्ष चालू होतं त्या ठिकाणापासून आपण पाहू शकता की गौरी पूजेची, गौरी मातेची पूजा कशा पद्धतीने मांडण्यात आलेली आहे पाहू शकता आपण. ह्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्रसाद या ठिकाणी अ, ठेवण्यात आलेले आहे. त्यामध्ये करंजे असतील, जामून असतील, चिवडा असतील असेल, लड्डू असतील, पपडी असेल. त्याच्यानंतर पाहू शकता की गाय, बैल, विठ्ठलाची मूर्ती, फळ, विविध प्रकारचे फळ सुद्धा या ठिकाणी पाहू शकता की हत्ती सुद्धा आहेत मोठे मोठे. आणि विशेष म्हणजे ज्या पद्धतीनं अ, ज- जी पूजा करण्यात आलेली आहे, खरंच सांगतो की ह्यामुळं संस्कृती जतन कशा पद्धतीनं आतापर्यंत हिंदू धर्मामध्ये करण्यात आले, त्या परिपूर्ण हिंदू धर्माचे पूजन ज्या रीतिरिवाजाप्रमाणे जे पूजन करण्यात आलेले आपण पाहू शकता. गळ्यामध्ये अलंकारही पाहू शकता, विविध प्रकारचे वस्त्र पाहू शकता आणि आगाडा असेल, केना असेल किंवा अं, कापसाचे जे वस्त्रमाळ आहेत ते सुद्धा पाहू शकता, फुलाचे हारही पाहू, म्हणजे एकदम तंतोतंत बांगडी असेल, टिकली असेल, गजरा असेल, आपण पाहू शकता. त्या लेकरांना सुद्धा लक्ष्मीच्या बाजूला, प्रत्येक घरामध्ये ल- लक्ष्मीच्या बाजूला लेकरं असतात, त्या लेकराचे सुद्धा सुद्धा वेशभूषा पाहू शकता की कुठल्याही प- प्रकारची कमतरता ह्या ठिकाणी भासत नाहीये. आणि खरंच मी कौतुक करतो की कुटुंबातील कुठलाही कुणाचाही आधार नसते वेळेस ह्या ठिकाणी त्यांनी जे काम के- केलेलं आहे, खरंच सांगतो मी, आपण त्यांच्याकडून एक मोठा असा आदर्श घेऊ शकतो आणि आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की आपण कशा पद्धतीने हे कार्य केलेलं आहे.
आपण जो कुठल्याही प्रकारचा कुटुंबाचा आधार नसल्या वेळेसही ह्या ठिकाणी जी गौरी पूजनाची पूजा केलेली आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी माझ्या Bhagyashesh wartaकडून सर्वप्रथम आपल्याला शुभेच्छा देतो. माता लक्ष्मी आपल्याकडं भरघोस पद्धतीने पाहो आणि आपल्या हातातून हातून जे काही उपक्रम आजपर्यंत राबवण्यात आलेले आहेत त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा भरभर भरभरून शुभ आशीर्वाद द्यावेत. आपल्याला ही कल्पना कशा पद्धतीने लक्षामध्ये आलेली आहे?
ही कल्पना म्हणजे मला असं वाटतं की आमचा जो किन्नर समाज आहे, किन्नर समाज आमचा कुठलाही या धार्मिक कार्यामध्ये नाहीये. म्हणजे आपलं मला असं अशी इच्छा झाली, तसं तर मी सगळे कार्यक्रम करते, सप्ते करते, परत गौरी गणपती देवी हे सगळे देवाधर्माचे धार्मिक कार्यक्रम करते. मला आता आमच्या किन्नर समाजालाही दाखवायचंय की बाबा तुम्ही आपले जी संस्कृती आहे, हिंदू धर्म, जे हिंदू सनातन धर्म आहे, त्या धर्माच्या रस्त्याने चला. मला हे दाखवून देण्यासाठी मी हे काय केले. मला कुठलाही आधार नसताना मी हे कार्यक्रम करते. आधार तसा तर मला गावाचा भरपूर आहे. सगळे माझ्या गावकरी मंडळींना सगळ्यांना माझ्या गौरी लक्ष्मीच्या आशीर्वादाने सगळ्यांना.
आपण जे कार्यकर्ता आहात हे या अगोदर गणपतीमध्ये आणि दुर्गादेवीमध्ये असे काही वेगवेगळे उपक्रम घेतलेले आहेत का?
हो, घेतलेले आहेत ना. मी कुठं कधी गणपतीमध्ये हे रक्तदान शिबिर, परत लसीकरण केलं, याच्यामध्ये आपलं नवरात्रमध्ये लसीकरण केलं, असे बरेच काही विविध कार्यक्रम करत असते. माझे कार्यक्रम चालूच असतात.
बरं, यामध्ये जे आर्थिक व्यवहार जे काही लागत हो, सगळ्यात महत्वाचा घटक आहे की कार्यक्रम करते वेळेस आर्थिक जी मदत लागते ती कुठून उपलब्ध होते?
आर्थिक मदत माझं जे काय असेल, माझा जे धर्म आहे, माझ्या धर्मानुसारच मी करते. मला कोणत्या राजकीय पुराड्याचा काही सपोर्ट नाही ना, किंवा आमच्या काही किन्नर ट्रस्ट कडून मला काही नाही. फक्त मला एक असं इच्छा होती माझी की माझ्या दोन पैशातून मी जे काही होईल ते मी ते करण्याचा प्रयत्न करते.
बरं, आपण या कार्यक्रमातून समाजाला काय संदेश देऊ इच्छिता?
आपल्याला एवढा संदेश द्यायचा आहे की आपला हिंदू सनातन धर्म आहे आणि त्यातली त्यात आमच्या किन्नर समाजाला एवढा संदेश द्यायचा आहे की जे आपला रूढी चालू आहे परंपरा, जे मी आता या गावात आहे ते दशरथ बापू म्हणून आमचे गुरु आहेत, त्यांची गादी चालवते. तर मला एवढंच म्हणायचं की आमच्या त्या परंपरा आहेत, गुरुच्या नियमाने आमचे जे काही किन्नर असतील गुरु समान त्यांनी वागावं.
बरं, किन्नरांच्या बाबतीमध्ये तुम्ही काय भावना व्यक्त करता, जे समाज तुम्हाला पाहतो वेगळ्या दृष्टिकोनातून, त्या संदर्भामध्ये तुम्ही अ, किन्नर म्हणून एक अ, सर्वसामान्य जनतेला काय आव्हान करणार आहे?
आता सर्वसामान्य जनता तर आम्हाला किन्नर अं, ह्याच शब्दाने वापरते, पण अं, आम्ही तर एक अं, देवाचं रूप असल्यावानी आहे की आम्ही आमच्या पद्धतीने करतो, खातो. आमचा किन्नर समाज ही फार दूषित आहे की त्यांना कुठल्या गोष्टीचा सपोर्ट नाही. जे काही आमच्या रस्त्यावर मागून आणून करायचे त्याच समाजावर चालतो. फक्त आम्हाला समाजाला एवढंच म्हणायचंय की जे आमचा किन्नर समाज आहे त्या समाजाला कुठं गालबोट लागण्याचे प्रयत्न करू नये.
आपण जाणून घेऊया यांच्यासोबतच अ, यांची जे भक्त आहे अ, वसमत नांदेड, त्यांच्याकडून जाणून की आपण कशासाठी आलात आणि असं वेगळं काही आपल्याला वाटलं का?
तृतीय पंथापासून महालक्ष्मीचा जो कार्यक्रम आहे, तृतीय पंथापासून जो महालक्ष्मीचा कार्यक्रम आहे ते आम्हाला अति आवडलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही वसमतून भेटण्यासाठी, गौरीचा सण पाहण्यासाठी आलेले आहोत.
असा कार्यक्रम आता याच्या अगोदर कधी कुठं पाहण्यास आ- आढळला का आपल्याला?
तृतीय पंथीच्या इथं कुठंच नाही आढळला म्हणून आम्हाला खूप आनंद झाला, म्हणून वसमतून आम्ही अर्धापूरला भेट देण्यासाठी आलो.
आपण जाणून घेतलं की या ठिकाणी खरंच तृतीयपंथी हे फक्त नावालाच आहेत, कुठल्याही प्रकारचा यांना वारसा नाहीये. आणि ज्या अ, सर्वसामान्य घटकातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला यांच्या पार- मार्फत मी Bhagyashesh warta मार्फत एक विनंती करतो, जनतेस विनंती करतो की ह्यांना वाईट हेतून वाईट नजरेनं न पाहता खरंच संस्कृतीचं जतन करत ह्या ठिकाणी आपण पाहू शकता की ज्या महिला ह्या ठिकाणी येत आहेत त्यांना या ठिकाणी हळदी कुंकवाचं वाण दिलं जात आहे आणि हीच संस्कृतीचं जतन आपणही करावं. मी आनंद शिंगारे, Bhagyashesh warta सोबत नांदेड, अर्धापूर. नमस्कार.